मानसी कुलकर्णी. मी अन्नपूर्णा या स्पर्धेत भाग घेतलेला आहे आणि मी सुरळीची वडी ही रेसिपी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. चला तर मग जाऊयात माझ्या किचनमध्ये. सुरळीची वडी यासाठी लागणारं साहित्य आपण सर्वप्रथम बघूयात. 1 वाटी डाळीचं पीठ, 1 वाटी ताक, 1.5 वाटी पाणी, फोडणीसाठी तेल, हळद, जिरे मोहरी, हिरवी मिरची, आलं लसणाचा ठेचा आणि सजावटीसाठी कोथिंबीर आणि खोबऱ्याचा खीस. सर्वप्रथम आपण एक भांडे घेऊन त्याला थोडासा तेलाचा हात लावून घेऊया. त्याला तेल लावल्यानंतर आपण प्रथम ह्याच्यात 1 वाटी डाळीचं पीठ घालूया. त्यानंतर 1 वाटी ताक घालूया. नंतर 1.5 वाटी पाणी घालूया आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. मैत्रिणींनो, या सुरळीच्या वडीसाठी प्रमाण हे अतिशय महत्त्वाचं असतं. ज्या वाटीनं आपण डाळीचं पीठ घेतलं त्याच वाटीनं 1 वाटी ताक आणि 1.5 वाटी पाणी घ्यायचं. हे प्रमाण व्यवस्थित ठेवलं तर आपली जी सुरळीची वडी अतिशय व्यवस्थित होते. या सर्व गुठळ्या फोडून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसणाचा ठेचा घालणार आहोत. आपल्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी तिखट खात असाल, जास्त तिखट खात असाल त्यानुसार हिरवी मिरची लसणाचा ठेचा घालायचा आहे. नंतर 1 चमचा हळद. त्यानंतर आपल्याला आवडत असल्यास आपण ह्याच्यात साखर घालू शकता, नाही घातली तरी चालेल, पण साखर घातली तर तिखट गोड अशी छान चव येते. 2 ते 3 चमचे, 2 ते 2.5 चमचे साखर आपण ह्याच्यात घालायची आहे आणि चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर आपण सुरळीची वडी करायला ठेवणार आहोत. मैत्रिणींनो, सुरळीची वडी करताना गॅस मध्यम आचेवर ठेवून त्याला एकसारखे हलवत राहावे लागते, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत व शिजताना ते एकदम व्यवस्थित आणि प्लेन शिजेल.
आपलं सुरळीच्या वडीचं पीठ शिजत आलेलं आहे. हे असं सारखं हलवत राहिल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला अजिबात सुद्धा गुठळ्या दिसत नाहीये, पण अजून हे वड्यासाठी तयार झालेलं नाहीये. त्याला छान आपण झाकण ठेवून एक वाफ काढूयात, 2 ते 3 मिनिटं एक वाफ काढूयात आणि तोपर्यंत आपण वड्या तयार करण्यासाठी त्या ताटाला थोडासा तेलाचा हात लावून घेऊया. प्रथम आपण आतून तेलाचा हात लावून घेऊया. सगळीकडनं व्यवस्थित आपण तेलाचा हात लावून घेऊया आणि मागच्या बाजूला पण तेलाचा हात लावल्याने आपल्याला वड्या पसरवायला सोपे जाईल आणि त्या निघताना पटकन व्यवस्थित निघतील, ताटाला चिकटून राहणार नाही. नंतर आपण एका बाजूला फोडणीही करून घेऊया. आपण वड्यांवर न घालायच्या पिठाची फोडणी करून घेऊया. 4 ते 5 चमचे तेल, तेल छान तापून द्यायचं आहे आपण. इथं आपलं तेल छान कडकडीत तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालूया आणि थोडीशी हळद आणि ही फोडणी आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊया. ही आपली फोडणी तयार झालेली आहे. चला आपण बघूयात आपल्या सुरळीच्या वड्याचं पीठ तयार झालेलं आहे का. हे पीठ छान तयार झालेलं आहे. अजून एक 2 मिनिट आपण याला वाफ येऊन देऊया आणि मग आपण वड्या करायला घेऊया. त्याआधी आपण इथे एका वाटीला थोडासा तेलाचा हात लावून घेतला म्हणजे आपल्या वड्या पटपट आणि व्यवस्थित होतील. हे पहा, इथे आपलं सुरळीच्या वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि वड्या करायला घेऊया. या वड्या करताना ह्या गरम गरमच पसरवायच्या असतात. गार झाल्यावर या वड्या हे पीठ पसरलं जात नाही. अशा रीतीने आधी आतल्या बाजूला आणि नंतर बाहेरच्या बाजूला हे पीठ आपण पसरवून घ्यायचं आहे. बाहेरच्या बाजूलाही आपण अशाच प्रकारे पीठ पसरवून घेणार आहोत. पद्धतीनं पसरवल्यानंतर 5 ते 10 मिनिटं हे छान थंड होऊन द्यायचं. त्याच्यानंतर आपण सुरीने ह्याच्या छान वड्या पाडूया. अशा प्रकारे आपण ह्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यावर फोडणी घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किसून. बघा किती सुंदर दिसत आहेत आपल्या वड्या. त्यानंतर आपण अलग हलक्या हातानं एक प्रकारे गुंडाळायला सुरुवात करूया. हे पहा मैत्रिणी, किती छान आणि सुंदर पातळ अशी सुरळीची वडी तयार झाली. अशाच प्रकारे आपण बाकीच्या ताटाला लावलेल्या वड्या तयार करून घेऊया.
अशा प्रकारे आपल्या या स्वादिष्ट आणि चटपटीत सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. वडी ही एकदम चटपटीत आहे. ह्याची चव सुद्धा एकदम खूप छान तिखट गोड अशी आहे आणि घरच्या अगदी मोजक्या साहित्यापासून ही बनते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही सगळ्यांना आवडते. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.